तर कसे आहात मित्रांनो आपण? सगळ्यांचं मी खूप खूप आभार मानतो आणि स्वागत करतो. तर सगळ्यांनी मला चांगल्यापैकी सपोर्ट दिलेला आहे. तर पंधरा दिवसापूर्वी मित्रांनो ह्या ठिकाणी आपण घायपाताची भाजी बघण्यासाठी आलेलो होतो. त्यावेळेस भाजी परिपक्व झालेली नव्हती. तर मला बघा माझ्या पाठीमागे जो घायपाताला बांबू आलेले दिसतात बघा ह्या ठिकाणी. तर आता थोडीशी काही काही ठिकाणी कोवळे आहेत, पण काही ठिकाणी त्याचा बार जरा परिपक्व झालेला आहे. त्याची भाजी आपल्याला आज न्यायची आहे आणि तुम्हाला रेसिपी पण दाखवणार आहे आणि त्याचं आहारातील महत्त्व मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर आपल्याला भाजी काढायची आहे, कशी भाजी घ्यायची आणि कशी नाही घ्यायची आणि ती त्याची निसायची कशी, त्याची टॅक्ट कशी आहे निसण्याची, त्याचं आहारामध्ये त्याचे फायदे काय आपल्या खाण्यामधून, तर त्याची तुम्हाला महत्त्व मी सांगणार आहे. तर ह्या ठिकाणी आपला तुम्हाला पाठीमागं दिसतोय हा एक घायपाताचा बांबू आहे. ह्या ठिकाणी काही परिपक्व नाही, परंतु ह्या ठिकाणी काही परिपक्व झालेली बांबूला जे आलेले वरती बार आहे ते परिपक्व कावळे आहेत, ते कावळे आपल्याला काढायचे आहेत. चला आपण काढूया, एक बांबू शोधूया. हे पहा मित्रांनो, ह्या ठिकाणी हा बांबू परिपक्व झालेला आहे, म्हणजे याला बार याच्या ज्या कावळ्या आहेत त्या जरा परिपक्व झालेल्या आहेत खालच्या भागात, खाली जरा परिपक्व आहेत आणि वरती शेंड्याला जरा कोवळा आहे. तर आपल्याला हा परिपक्व भाग घ्यायचा आहे कावळ्या. तर आपण ह्या बांबूला आता खाली उतरूया. बघा आपल्याकडे ह्या ठिकाणी पिशवी आणि आपला कोयता बांबू उतरवण्यासाठी. तर आपण आता पहिलं बांबू उतरू. आपल्याकडं हत्यार आपल्या गाडीमध्ये सगळं आपण औषधं काढत असल्यामुळे सर्व हत्यार आपल्याकडे असतात, परंतु कधीही निसर्गाचं नुकसान करायचं नसतं. झाडं वेली त्यांचं औषधं काढताना कशी काढायची, झाडांचं वेलीचं नुकसान होतं कामा नये. निसर्गाचे कधीही रक्षण करावे, म्हणजे निसर्गाला हानी पोचल्याची अशी नेहमी दक्षता घ्यावी लागते. तर बघा आपल्याला आता हा बांबू आपल्याला खाली उतरवायचा आहे. मित्रांनो बांबू डोक्यात पडेल म्हणून मला ह्या ठिकाणी व्हिडिओ स्किप करावा लागला होता. तर ह्या ठिकाणी बांबू आता पडलेला आहे आपला आणि पिशवीच्या इकडं बार आपल्याला काढायचा आहे कावळ्या. तर बघा ह्या कावळ्या अशा परिपक्व झालेल्या आहेत. भाजी आपल्याला आता अजून काही निभारलेली नाही, म्हणजे पूर्ण वाफेतून गेलेली नाही आहे. तर ही भाजी आपल्याला घ्यायची कशी आहे, ह्या ठिकाणी जर पाणी गेल्यामुळं खराब झालेलं आहे. आपल्याला अशा प्रकारचं घेऊन ह्या ठिकाणी असे येत आतमध्ये एक कावळा असतो, एक हा हे बघा हा हा कावळा आपल्याला काढून टाकायचा आहे एकच, हे बाकीचा भाग हा आतला तसाच ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारची भाजी आपल्याला निसून घ्यायची आहे. आणि आता आपण याची भाजी कशी करायची आणि कशी खायची तुम्हाला त्याच्या अगोदर महत्त्व सांगतो मी.
तर मित्रांनो, आपल्याला ह्या कावळ्या आता काढून घ्यायच्या आहेत आणि ह्या पिशवीमध्ये आपण घेणार आहोत. आणि तर ह्या भाजीचं महत्त्व म्हणजे आहारामध्ये जर ही भाजी आपण खाल्ली तर याच्यामध्ये थोडासा खवखवपणा असतो. तो खवखवपणा काढण्यासाठी आपल्याला याचं मी रेसिपी करताना कशी करायची ते दाखवणार आहे, सांगणार आहे का जेणेकरून त्याचा खवखवपणा निघून जाईल. परंतु याने कुठल्याही प्रकारचा घशामध्ये इन्फेक्शन झालं असेल, घशामध्ये केस गुंतला असेल किंवा पोटामध्ये केस गेला असेल तर ही भाजी खाल्ल्याने पोटातील केस शेवटच्या बाहेर निघतो. आणि घशातील खवखव, आपली पडजीभ जर लांबली असेल आणि त्याने खोकला येत असेल तर तो पण खोकला बरा होतो, म्हणजे पडजीभ आपली जाग्यावर येते. आणि कप कपविकार जर असेल, कपविकार, तर कपाचा नाश होतो. ह्या भाजी खाल्ल्याने कपाचा नाश होतो, फुफ्फुस आपली शुद्ध होतात, कप बाहेर पडून पातळ निघून पातळ होऊन बाहेर निघून आपली फुफ्फुसं शुद्ध होतात आणि श्वासरोगात आपल्याला आराम पडतो. आणि पोटामध्ये पोट साफ करण्यासाठी अतिशय महत्त्वाची भू भूमिका बजावणारी ही भाजी म्हणजे घायपाताची भाजी. तर पूर्वीच्या काळी आम्ही ही भाजी खूप खायचो. तर ही भाजी खाताना आम्हाला खूप मजा यायची. आमचे वडील फॉरेस्टमध्ये कामाला होते, त्यावेळेस आम्ही ते घे रानातून घेऊन यायचे. आणि शक्यतो आम्हाला कुठल्याही प्रकारचे बाजारातील भाज्या माहीत नसायच्या, शेतातील भाज्या माहीत नसायच्या. शक्यतो रानभाज्यांवर जास्त दिवस काढायचो. रानातील वाघाटी, फांदीची भाजी, तसेच घायपाताची भाजी, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आमचे वडील आणायचे आणि तीच आमच्या पिढीला सवय लागलेली आहे. अजून लोकांनी खेडेगावामध्ये ही परंपरा सोडलेली नाही आहे, अजून जिवंत आहे. तर ही भाजी खाल्ल्याने पोटाचे विकार नष्ट होतात, पोटातील गॅसचे, ॲसिडिटीचे, याच्यामध्ये खूप फायबर्स आहेत, मिनरल्स आहेत आणि व्हिटॅमिन जीवनसत्व उपलब्ध असल्यामुळे आपल्याला नैसर्गिकरित्या याची आपल्याला पोषण मिळते. याच्यातून सर्व घटक मिळतात, शरीराला आवश्यक असणारे घटक मिळतात आणि कुठल्याही प्रकारचे याला केमिकल फर्टिलायझर नसल्यामुळे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची फवारणी नसल्यामुळे हे शुद्ध आणि ऑर्गॅनिक आहे आणि पूर्णतः निसर्गामध्ये आपोआप येतं, नॅचरली येतं आणि शिवाय सर्व घटक सोबत घेऊन येतं. म्हणजे आपण काही लोक रानातल्या भाज्या मी कोणाला तरी द्यायला गेलो, घायपाताची भाजी द्यायला गेलो शेजारी म्हणजे शहरामध्ये, तर ते म्हणले नको आम्हाला नाही आवडत. अरे बाबांनो, पण तुम्ही जे बाजारातून भाजी खाता त्याच्यापेक्षा कितीतरी शंभर पटीनं सरस आहे आणि पोषण आहे, पोषक आहे.
आणि ऑर्गॅनिक आहे, कुठल्या प्रकारचं केमिकल फवारणी नाही आहे. पण लोक असे घाबरतात शहरातली, परंतु ही भाजी ग्रामीण लोक शे खेड्यातील लोक खात असल्यामुळे त्यांचं आयुष्य वाढतं आणि अशा रानभाज्या खाल्ल्यानंतर नक्कीच लोकांचा आयुष्य आयुर्मान हे वाढतं. तर आयुष्य वाढवायचं असेल तर रानभाज्या खा आणि अवश्य आपलं आयुष्य वाढवा आणि निरोगी राहा. प्रतिकारशक्ती निर्माण होते आपल्या शरीरामध्ये आणि सर्व मिनरल्स पोषक मिनरल आपल्याला मिळतात आणि औषधी द्रव्य पण घटक आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत असल्यामुळे आपल्याला आयुष्य मिळतं, लाभ आणि प्रतिकारशक्ती वाढते. आपलं तर आणि पोट तर भरतंच, आपली पोटाची खळगी तर भागतेच. म्हणजे आपल्याला अन्नाचं पुरवठा आपल्या शरीरामध्ये तर होतोच, त्याचबरोबर आपल्याला मेडिसिनची उपलब्धता पण आपल्या शरीरामध्ये करून देणार ह्या रानभाज्या अवश्य खावे आणि अवश्य निरोगी राहावे आणि आयुष्य आपलं पुढे जास्त जगावे, शंभर वर्ष जगावे. तर असं ह्या भाजीचं महत्त्व आहे. आणि पोटातील कृमी पोट साफ करते, म्हणजे बद्धकोष्ठता असेल तर पोट आपलं पूर्ण बद्धकोष्ठता कब्जत खोलली जाते आणि पोट व्यवस्थित शौचाला व्यवस्थित साफ हो होते. आयु वर्षातून एकदा जरी भाजी खाल्ली ना तरी आपल्या वर्षभर आपल्या शरीरामध्ये ह्या भाजीचा पावर असतो आणि वर्षभर आपल्याला याची जे घटक आहेत ते मेडिसिन आपलं शरीरामध्ये रक्तामध्ये काम करतात. म्हणून हे वर्षातून एकदा आदिवासी लोक आणि खेड्यातील लोक ही भाजी ज्यांना माहीत आहे ते भाजी खात असतात. मी नेहमी खातो. तर मित्रांनो चला आपण आता भाजी गोळा करून घेऊया, काढून घेऊया पिशवीमध्ये. हे बघा, हे आपण कॅमेरा पकडायला कोण नसल्यामुळं सगळं काम मलाच करावं लागतं मित्रांनो. आपल्या का कॅमेरामन नाही. आता आपल्याला अशा प्रकारच्या कावळ्या ह्या काढून घ्यायच्या आहेत बघा. हे आता असं तोडून घ्यायचं आहे आणि पिशवीमध्ये टाकून द्यायचं आहे. असं अशा प्रकारचं आपल्याला हे काढून तोडून घ्यायचं आहे. ही भाजी खूप मस्त आहे, खूप खाऊशी वाटलेली आहे मला. तुम्हाला रेसिपी दाखवून मी खाऊन दाखवणार आहे. अतिशय औषधी भाज्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. ह्या लॅंडलाइफ डिस्कव्हरीच्या माध्यमातून अनेक प्रकारचे नेचर सोर्स, नेचरमध्ये असलेले महत्त्वाचे घटक, ऐतिहासिक स्थळे, भौगोलिक स्थळे, भौगोलिक स्थान, वनस्पतींचं, डोंगरांचं, त्याचं धार्मिक स्थळे, जंगलातील अनेक प्रकारचे डोंगर, दर्या, पर्वत, पठारे, गुहा, पाण्याचे सोर्स, नदी, नाले, आमच्याकडील खेकडे पकडायला, मासे पकडायला कसे पोरं चालाकी करतात ते सर्व तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलं जाईल मित्रांनो. चला आता आपली भाजी तोडून घरी घेऊन जाऊ आणि रेसिपी करू. चला आता ह्या ठिकाणी भाजी निसून झाली, त्यातली कावळा काढून घेतलेला आहे, तो कडू लागतो दांडा, तो हिरवा दांडा असतो तो काढून टाकलेला आहे. आणि आता भाजी धुवून घ्यायची आहे मस्तपैकी आणि वाफळून कांदा चिरून लाल तिखट आणि मीठ फक्त एवढंच टाकायचं आहे. एवढ्यावरच आपली रेसिपी एकदम सुंदर होणार आहे. सुंदर भाजी होते, याच्यामध्ये कुठलाही मसाला वापरायची गरज अजिबात नाही. याच्यावरच ही भाजी एकदम सुंदर चव लागते. रानभाजी आहे अतिशय उत्तम आणि अतिशय सर्व प्रोटीनयुक्त, सर्व खनिजयुक्त, मिनरलयुक्त भाजी. थोडी वाफळ्या टाकतो, वाफळ्या टाकून आता थोडीशी ती खाली उतरून आपल्याला थोडी पिळून घ्यायची आहे त्यातली आणि मग कांदा टाकून परतून आपल्याला ती भाजी तयार करायची आहे रेसिपी. थोडीशी उकडू आपण, वाफळते बघा आता.
आणि कांदा मी चिरलेला आहे या ठिकाणी. आता कांदा टाकून परतून हे वाफळून झालेली आहे, थोडी पिळून घ्यायची, त्यातलं पाणी पिळून घ्यायचं आहे. आणि मग भाजी परतून कांदा परतून त्याच्यामध्ये टाकून लाल तिखट तेल आणि मीठ टाकून मस्त अशी भाजी या ठिकाणी तयार होणार आहे. तर आपण टाकूया आता भाजीवरती. तर मित्रांनो भाजी तयार झाली आहे, लाईट गेली होती, क्षमा असावी. मित्रांनो अशी झाली भाजी. आता आपल्याला जेवायचं आहे भाकर, बाजरीची भाकर आणि या ठिकाणी ही भाजी घायपाताची भाजी. तर ही भाजी इथे ठेव, चालू केला का? हा मित्रांनो आता खाऊन दाखवतो कशी काय भाजी. एकदम फॅन्टास्टिक, याच्यामध्ये भरपूर फायबर आहे. चल तर मित्रांनो अशाच अनेक प्रकारच्या recipes wild land life in jungle land life डिस्कवरीमधून आपल्याला अनेक प्रकारच्या नैसर्गिक सोर्साची माहिती मिळत राहणार आहे, मी देत राहणार आहे. त्यासाठी तुम्ही नेहमी बघत राहा लॅंडलाइफ डिस्कव्हरी. आणि आमची माहिती व्हिडिओ भाजी आवडली असेल, रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि एक कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन दाबा मित्रांनो. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.